कुचन प्रशालेत तेलुगू भाषा दिन व राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात प्रसिद्ध तेलुगू साहित्यिक श्री गिडगू व्यंकटरामन मूर्ती तसेच क्रीडा जगतचे हॉकीचे महान जादूगार मेजर ध्यानचंद या उभयतांचा जन्मदिवस अनुक्रमे तेलुगू भाषा दिन व क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रास्ताविकेत मानवी जीवनात खेळाचे व भाषेचे महत्त्व विशद करून उपस्थितांचे स्वागत केले. या प्रसंगाचे औचित्य साधून प्रियांका कोलपॅक व श्वेता गतकू या तेलुगू विद्यार्थिनीने देशम मनदे या समूह गीताचे गायन केले. श्वेता विडप हिने तेलुगू कविता सादर केली. श्वेता गतकू हिने आपले मनोगत व्यक्त केले. सोलापुरातील प्रसिद्ध तेलुगू कवयित्री सौ रेणुका बुदारम यांनी अध्यक्षीय समारोपात आपले भविष्य आपल्या हातात असते, कुणालाही न घाबरता धैर्याने पुढे जावा असे आवाहन करून संस्कारम ही स्वरचित कविता सादर केली. या कार्यक्रमाला स्वरांजली चॅनलचे प्रमुख दयानंद मामड्याल यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तेलुगू शिक्षिका प्रतिभा इराबत्ती, प्रियांका महेंद्रकर व गायत्री लचमापुरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियांका महेंद्रकर तर आभार गायत्री लचमापुरे यांनी मानले.